धर्म करा धर्म करा, त्याने देव येतील घरा. ज्या ठिकाणी धर्म आहे तिथे देव आहे. आपण चार वर्ण आणि प्रकाराने देवतांची प्रार्थना करतो. कोणी कोणता धर्म बाळगितो, कोणी कोणता बाळगितो. आणि तिन्ही देव बरोबर धर्माची प्रार्थना करतात. हे धर्मा आम्हाला सोडू नका. जिथपर्यंत धर्म आहे तिथपर्यंत ही सृष्टी ब्रह्म विष्णू महेश आहे. धर्म बुडाला ते आख पालथ होऊन जाईल पहा. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात धर्म करा. धर्म हे तेथे देव आहे, अधर्माच्या ठिकाणी काही नाही. की धर्म म्हणजे नीती.